संभाजी महाराज की जय! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
दोन हजार सोळा मध्ये मराठा क्रांती मोर्चाला सुरुवात झाली आणि माझ्यातलं माझ्यातलं जे समाजकार्याचं जे जी काही चळवळ होती, जो काही किडा होता, थोडक्यात आपण म्हणतो त्याला आपल्या भाषेत, तो जागा झाला आणि मी त्या जिल्हा बँकेला राजीनामा दिला आणि त्या मराठा क्रांतीच्या चळवळीमध्ये सक्रिय सहभागी झालो. महाराष्ट्रभर मोर्चे निघाले. पहिल्या मोर्चापासून तर फार तालुका असेल, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातला, प्रत्येक छत्तीस जिल्ह्यातले छत्तीस मोर्चे मी त्यावेळेस केले. मुंबईच्या मोर्चामध्ये आम्ही पंधरा दिवस मुंबईमध्ये अगोदर थांबलो. म्हणजे तिथं जाऊन करणारे भरपूर जण होते, प्रत्येक जण कोणी तर तुमच्या कारणास्तव तुम्ही कारणे दाखवा नोटीस, आपण जी म्हणतो ती नोटीस दिली आणि मला सांगितलं की तुम्ही कारणे दाखवा, योग्य कारण वाटले तर बँक तुम्हाला ठेवी. त्यावेळेस आपले सुरेश पाटील चेअरमन होते. आणि आणि एवढ्या दोन तीन वर्षामध्ये माझ्यामध्ये समाजकार्य एवढं असं ठासून भरलं गेलं, एवढं भरलं गेलं का मला त्या नोकरीचाच नाही, मला कुठल्याच गोष्टीची तिथं अपेक्षा राहिली नाही, करायचं नाही. एकच ठरवलं तेव्हापासून, नाही आपण समाजासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी लढलं पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे. आणि तेव्हापासून स्वार्थ हा विषय माझ्या डोक्यातून गेला आणि निस्वार्थी मी समाजासाठी स्वतःला वाहून घेतलं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी पिसादेवी आधी तर राहतोय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे माझी आर्थिक परिस्थिती काय असेल, कशी असेल. खिशात एक एक रुपया राहत नव्हता, पण फिरत होतो मी तसंच. काय मराठा मावळा, मराठा मावळा, मराठा मावळा करत. असंच मला भरत कदम पाटील, सोमनाथ पवार अशी बरीच जण मित्रमंडळी भेटली आणि त्यांनी सांगितलं की या तुम्ही संघटनेत. तर चलो संघटनेत. संघटनेचा कशासोबत काय काय काहीच माहित नव्हतं, कुठं काय अनुभव नव्हता, काहीच नव्हता, काहीच नव्हता. गेलो संघटनेमध्ये. पण तीन वर्ष समाजासाठी जी महाराष्ट्रभर फिरलो होतो ती शिदोरी घेऊन मी मराठा मावळात गेलो. मराठा मावळामध्ये त्यावेळेस बोटावर मोजण्याचे कार्यकर्ते होते, एक पाच सात लोक असतील, दहा पंधरा वीस असतील, बोटावर मोजण्याचे कार्यकर्ते होते. पण मी ठरवलं होतं, मी जर काम करेल, मी जर काम करेल तर संघटना मोठी होईल आणि संघटना मोठी झाली तर मी नक्कीच मोठा होईल. कशाने? पैशाने नाही, कारण माझ्या डोक्यात जर स्वार्थ असता तुम्ही माझी नोकरी सोडली नसती. म्हणून निस्वार्थपणे समाजासाठी रस्त्यावरती यायचं, रस्त्यावरती आलो, अनेक केसेस अंगावरती घेतल्या. मराठा मावळा नाही करता करता आताच माझ्या म्हणजे जीवाभावाचा कार्यकर्ता म्हणावा लागेल की फक्त आम्ही झोपायला वेगळं असतो, असा उदयराज गायकवाड पाटील या सोबत आम्ही दोघं जण चोवीस तास सोबत असायचो कंटिन्यू. आमची पल्सर गाडी, आम्ही दोघं जण, पेट्रोल संपलं लावून दिली, चालले घरी, विचार करत नव्हतो. असं करत त्यावेळेस मराठा मावळा सातच महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यापैकी जवळपास एकोणतीस जिल्ह्यामध्ये आजही मराठा मावळा संघटनेचे कार्यकर्ते जोडलेले आहेत आणि प्रत्येकाचा नंबर माझ्याकडे आहे. आज ज्यावेळेस मी राजीनामा दिला परवा दिवशी, राजीनामा दिल्याच्या नंतर जवळपास त्यांनी सांगितलंय तीन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत मी तीन वाजता मोबाईल सायलंट केला, कॉल येत होते. सकाळी परत आणखी साडेचार वाजून चार वाजून बत्तीस मिनिटांना पहिला कॉल होता. त्याच्यानंतर जी सुरुवात झाली तर मी त्या दिवशी मला क्रांती चौकला काल आंदोलन होतं, त्या आंदोलन जाताना आलं, कंटिन्यू कॉल चालू होते. का हे आपण एकमेकांना जपलेलं हे आपलं प्रेम असतं. आपण एकमेकांसोबत बोलायला पैसे लागतात का आपल्याला? नाही. एकमेकांच्या अडीअडचणीत काम या. कोणी पैसा मागतो आपल्याकडं? नाही. फक्त काय मागतो, एकमेक मला जर काही अडचण असेल तर मी तुमच्याकडे मदत मागणार. आणि आधार, पैशापेक्षा आधारात आधार जर दिला माणसाने, ती सर्वात मोठी मदत आणि सर्वात मोठे खंबीरपणा ज्याला म्हणतात. आणि तोच तोचपणा, तोच एकाकीपणा असेल, ती जी हिंमत असेल किंवा ती काम करण्याची माझी जी शैली असेल तीच माझ्या कामी आली. आणि आज प्रत्येक जण माझ्या संपर्कात आहे, मी प्रत्येकाच्या संपर्कामध्ये आहे आणि ते काम मी चालू केलं. असं करत असताना मी मराठा मावळा संघटनेत सुरुवातीला जॉईन झालो जिल्हा सचिव म्हणून. पण थोड्या दिवसात एक माझ्या कामाच्या माझ्या कामाच्या रूपाने, कारण मी यांच्या अशा नेतृत्वाखाली काम केलं की जे प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील सर हे काही अण्णासाहेब जावळेंच्या तालमीमध्ये जे घडलेत आणि त्यांच्यासोबत मी काम केलं होतं. छावा ही संघटना प्रत्येकाला माहिती आहे. त्यांचे विचार बा चांगले आणि वाईट, नाण्याच्या दोन बाजू असतात, एक चांगली असती एक वाईट असती. आपण कुठली घ्यायची आपण ते ठरवायचं. त्यांचे मी ते चांगले विचार जे शिकलो आणि आज काय त्या विचारावरती जी शिरोली आज मी इथपर्यंत आलोय ते विचार घेतले, पुढे आलो, त्यांच्याकडनं जे चांगले विचार घ्यायचे ते घेतले. पण ज्या वेळेस तिथं मला असं वाटायला लागलं की नाही यार, कुठंतरी कुठंतरी स्वार्थ दिसतोय, कुठंतरी काहीतरी कशाचा तरी वास येतोय, त्यावेळेस मला ती गोष्ट पटली नाही. कारण काय, तर मी शेतकऱ्यांचं आंदोलन हाताशी घेतलं होतं, शेतकरी आंदोलन हाताशी घेतलं आणि त्यात मला बऱ्याच जणांनी प्रश्न केले की तुम्ही अरे शेतकरी आंदोलन हातात घेतलं, तुम्हाला काही पैसे मिळाले का, कुणी काही सांगितलं का तुम्हाला? ज्यावेळेस शेतकऱ्यांसाठी आंदोलन करायचं आणि त्यावेळेस कोणीतरी विचारतंय, शंका घेतंय की तुम्हाला पैसे भेटताय का किंवा पैसे भेटतील का किंवा काँग्रेस राष्ट्रवादीने आपल्याला पैसे दिले का, असं म्हटल्याच्या नंतर माझ्या काळजाला असं तो शब्द लागून गेला. आणि तेव्हापासनं मी, कारण मे दोन मेला आंदोलन आपण शेतकऱ्यांच्या विषयीचे आंदोलन केलं, कर्जमाफी व्हायला पाहिजे, का व्हायला पाहिजे, तर हे राजकारणी लोक जे आहेत यांचं राजकारणाचा डाव साधून घेण्यासाठी, सत्तेवरती येण्यासाठी त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनं त्यांच्या जाहीरनाम्यात पण होती, त्या बातमी त्यांच्या त्यांच्या बातम्या सुद्धा होत्या. अशा याच्यामध्ये त्यांनी ज्यावेळेस हे दोन्ही असेल, मग आघाडी असेल किंवा युती असेल, यांनी ज्या वेळेस ते आश्वासन दिलं होतं, ज्यांनी या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही जर सत्तेवरती आलो, आघाडीने सांगितलं होतं आम्ही जर सत्तेवरती आलो तर आम्ही पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कुठलीही अट न टाकता सरसकट सरसकट कर्जमाफी करू. त्याच्यानंतर युती असेल, युतीनं सुद्धा तेच केलं आणि युती युती सत्तेत आली, तीन पक्ष एकत्र आले, एकत्र येऊन सत्ता स्थापन झाली, सत्ता स्थापन झाली, दोन चार महिने गेले, अधिवेशन लागलं. अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या त्या शब्दावरती किंवा त्यांनी त्यांनी दिलेल्या त्या आश्वास आश्वासनांच्या खैरातीवरती एकही शेतकऱ्यांचा शब्द असा निघाला नाही आणि ते बाहेर अधिवेशन संपलं आणि सगळ्यात अगोदर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार मीडिया समोर आले आणि त्यांनी सांगितलं का कोणालाही शेतकरी कर्जमाफी असेल एक रुपयाही कर्जमाफीला मिळणार नाही, महाराष्ट्राकडे सध्या पैसे नाहीये, कोणाला एक एक रुपया भेटणार नाही. सत्तावीस मार्चला त्यांनी सांगितलं की चार दिवसामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याकडे जे असलेले कर्ज आहे ते तत्काळ भरून टाकावं, अन्यथा नाहीतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. ज्यावेळेस असं झालं, रक्त खवळलं, पेटून उठलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लाई येऊन सांगितलं का साहेब तुम्ही जे शब्द दिले होते ते तुमचे विसरलेत, तुम्ही शेतकऱ्यांना जी लालच दिली होती, जे शब्द तुम्ही त्यांना जो शब्द दिला होता तो तुम्ही विसरलात आणि आज शेतकऱ्यांना म्हणताय की तुम्ही चार दिवसात पैसे भरा, तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. मग यांच्यावरती चारशे वीसचा गुन्हा दाखल का करू नये? तर तुम्ही आज सत्तेमध्ये बसलात, तुम्ही सत्तेमध्ये आज तुम्ही म्हणजे तुम्हाला पाहिजे ते मिळतंय, तुम्ही एसीत फिरतात, तुम्हाला लाखो करोडच्या गाड्यामध्ये तुम्ही फिरतात आणि आमच्या शेतकऱ्यांना सांगतात की चार दिवसात तुम्ही पैसे भरा, बिलकुल हे चालणार नाही, ही गोष्ट जमणार नाही. म्हणून पेटून उठलो आणि मराठा मावळा संघटनेच्या वतीने विदर्भासहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये निवेदन संपूर्ण ताकदीनिशी दिलं आणि दोन मेला आपल्या विभागीय आयुक्त कार्यालयावरती एक शेतकरी कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन केलं. पण त्या आंदोलनात माझा घात झाला, तिथं घात झाला, तिथे विचार पडले नाही, तिथं श्रेष्ठ तिथं आपण त्याला काय म्हणतो, तिथं आमच्यामध्ये थोडेसे शाब्दिक वाद झाले. शाब्दिक वाद झाले कशावरून? स्वार्थ आणि निस्वार्थ या गोष्टी या दोन गोष्टीवरून. आपला स्वभाव तो निस्वार्थी मनाचा आहे आणि कोणीतरी माझ्यावरती आरोप केले स्वार्थाचे, त्यावेळेस पटलं नाही आणि थांबलो, विचार केला आणि असं करत करत सर्व संघ सर्व सवंगडी असतील, छोट्यातला छोटा कार्यकर्ता असेल, मोठ्यातला मोठा कार्यकर्ता असतील, याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात विषय असेल आमचे भूमे पाटील, बाळासाहेब भूमे पाटील यांना दहा वीस वर्षाचा अनुभव आहे, छावा संघटनेत काम केलंय त्यांनी, मराठा मावळा माझ्यासोबत काम केलंय, आम्ही सगळे सोबत असताना त्यांनाही जवळ घेतलं. दीपक घिगे पाटील असतील, त्यांनी सुद्धा छावात असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, मोठमोठी कामं केली ते असतील. आमच्या कल्पनाताई चव्हाण असतील, त्याही दोन तीन वर्षापासून आमच्या सोबत आहेत, मराठा मावळामध्ये काम करतात, त्यांना सोबत घेतलं. आमचे उदयराज गायकवाड पाटील हा तर माझ्या दहा दहा म्हणजे दहावी झाली आणि तेव्हापासून माझ्या सोबत आहे, तेव्हापासून ते असेल, असा प्रत्येक कार्यकर्ता, साहेबराव शिंदे पाटील असतील, विक्रम जीवराज पाटील असतील, आम्ही असे नऊ दहा जण, राहुल मते पाटील, दीपक नारळे पाटील, आम्ही सगळे सगळे असं म्हणा कमी वयाचे पण अनुभव खूप घेतलेला, या समाजाचा खूप अनुभव घेतलेला, शेतकऱ्यांचे प्रश्न याची खूप जाण झालेली, खूप फिरलेलो आणि या सगळे आम्ही एकत्र आलो आणि ठरलो वकील साहेब की आपण काहीतरी ज्या गोष्टीसाठी आपण बाहेर निघलोय, जिथं आपण जिथं आपल्या जिथं आपण नाराज झालोय, ज्याच्यासाठी आपण बाहेर निघलोय त्याच गोष्टीसाठी आपल्याला काहीतरी करायचं असं ठरलं. एकत्र बसलो आणि ठरलं की शेतकरी संघटना काढायची. मग शेतकऱ्यांसाठी संघटना काढायची. मग कुणी म्हणे या संघटनेत जाऊ त्या संघटनेत जाऊ, म्हणलं नाही. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, राज्य छोटं की असावा पण स्वतःच स्वराज्य असायला पाहिजे. छोटं कमीत राज्य असायला पाहिजे पण स्वतःच असायला पाहिजे. म्हणून सर्वांनी ठरवलं की होय. आणि परत आणखी महाराज सांगायचे की माझ्या राज्यातल्या माझ्या स्वराज्यातल्या शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का नाही लागला पाहिजे. त्या शब्दाची त्यांची आठवण झाली आणि ठरवलंय की नाही त्या शेतकऱ्यांसाठी अहोरात्र अहोरात्र मी एक शेतकऱ्यांचाच मुलगा आहे, शेतकऱ्याच्या घरात पैदा झालेलो माझा, मला माहिती आहे माझ्या घरातली परिस्थिती काय आहे, माझ्या बापाची परिस्थिती काय आहे, माझ्या आईची परिस्थिती काय आहे. माझी आई रोजाना जाऊन मला तिला लहानाचं मोठं केलंय आणि आज जे मी तुमच्या पुढे जो उभा आहे ते माझ्या आईचे उपकार असतील, माझ्या वडिलांचे उपकार असतील. मित्रांनो, हीच गोष्ट लक्षात ठेवली आणि हेच प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये हीच परिस्थिती नसेल कशावरून, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात हीच परिस्थिती आहे. बघा, आज भाजीपाला जो आपण काढतो, आपल्या शेतात भाजीपाला पिकवतो, तर त्याला तीन महिने, दोन महिने, एक महिना तरी लागतो. त्याला रात्रंदिवस पाणी भरून त्याला खत फवारणी करून तो भाजीपाला तयार होतो आणि तो रात्री तिथं बारा एकला दोनला तीनला ते आपण मंडीमध्ये जाऊन तिथं थांबतो माणूस, सकाळी विकतो, त्याच्या माती मोल त्या त्या तो व्यापारी येऊन माती मोलमध्ये त्याचा भाव करतो आणि घेऊन जातो. त्या तीन महिने पिकवणाऱ्या त्या माझ्या शेतकऱ्याच्या पोराला असेल, त्या शेतकऱ्याला असेल, पायाला शंभर रुपयाची चप्पल मिळत नाही. आणि जो फक्त एक सकाळी दहा मिनिटासाठी येतो आणि माझ्या शेतकऱ्याच्या मालाचा भाव करून घेऊन जातो, तो आज दहा लाखाच्या गाडीत फिरतो. मग हा फरक का? हा फरक का? तर हा फरक, हा जो फरक असेल हा फक्त माझ्या शेतकऱ्याला हमी भाव नाहीये. आणि तुमच्या तेलाला हमी भाव नाही, तुमच्या प्रत्येक गोष्टीला हमी भाव आहे. मग माझ्या शेतकऱ्याच्या माझ्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव का नाहीये? मी ज्यावेळेस माल काढतो त्यावेळेस त्या मालाला कुठलाही कुठलाही बाजार भाव नसतो. आणि ज्यावेळेस तो साठवून ठेवला जातो, ज्यावेळेस माझ्या शेतकऱ्याचा माल संपला जातो, माझ्या घरातला माल संपला जातो, त्या दिवशी हे सरकार आयात बंद करतं आणि त्या मालाचा भाव वाढतो आणि तो फायदा होतो कोणाचा? तर त्या व्यापाऱ्याचा. मग असं का? हे धोरण बदलवण्यासाठी शरद जोशी साहेबांनी महाराष्ट्राभर नाही, नवीन नवीन महाराष्ट्रात बाहेर रान पेटवलं होतं. पण योगायोग आज आपल्या नाहीये. आणि त्याच्यानंतर जी शेतकरी चळवळ शांत झाली तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकरी असा निस्वार्थी शेतकऱ्यांसाठी लढणारा शेतकरी नेता असा नाहीये. पंजाबमध्ये मोठमोठे आंदोलन.
पण तिथे आपल्याला शिवरायांनी काय सांगितलेलं आहे की महिलांचा सन्मान करा, पण त्या तिथे महिलांचा सन्मान नव्हता, दादा सन्मान करत होते. आज महिलांना सन्मान मिळणार आहे यांच्या बोलण्याहून आणि आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचं, शेतकऱ्यांसाठी नाही तर आपल्याला आगळ पगड जातीसाठी उभं राहायचं आहे. जिथे अन्याय होतो तिथे आपली संघटना उभी आहे. म्हणून आपले जे संस्थापक अध्यक्ष आहे त्यांचं मी स्वागत करते.
करण्यासाठी सगळ्यांनी क्लॅपिंग करावा. आणि आणि या या पूर्ण संघर्ष संघर्ष शेतकरी संघटनेचं नियोजन केलं या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो. तुम्ही सगळे आला, खूप दुरून आलेल्या सगळ्यांचाही आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांनी आपल्याला गोडसे पाटील साथ द्यायची आहे. आणि इथून पुढं शेतकरी असो किंवा अठरा पगड जातीमधल्या सर्व लोकांचं आपल्याला संघटने थ्रू हेल्प करायची आहे, काम करायचे आहे. धन्यवाद.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जवान, जय किसान.